I P S अधिकारी जालिंदर सुपेकरांची होमगार्ड विभागात बदली. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण भोवल्याची चर्चा. वैष्णवी मृत्यू प्रकरणी कुणालाही सोडणार नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचा इशारा. फरार निलेश चव्हाणच्या अखेर मुसक्या आवळल्या. बावधन पोलिसांनी नेपाळमध्ये केली कारवाई, नेपाळमधून त्याला अटक. ढेकळांचे पंचनामे करायचे का? कृषी मंत्री कोकाटेंचं पुन्हा वादग्रस्त वक्तव्य. विरोधकांसह शेतकरी नेत्यांचा कोकाटेंवर हल्लाबोल. गोकुळ दूध महासंघावर महायुतीचं वर्चस्व, नावीद मुश्रीफ गोकुळचे नवे अध्यक्ष. बीडमध्ये अद्याप गुंडाराज सुरूच, सरपंचासह पाच ते सात जणांकडून तरुणाला मारहाण. जालन्यात पोलीस ठाण्यात महिला शेतकऱ्यांचा राडा, व्यापाऱ्याने पैसे न दिल्यानं महिला आक्रमक. रवी वर्मा हनी ट्रॅपच्या जाळ्यात, चौदा पाणबुड्या युद्धनौकांची माहिती दिल्याचं उघड. बीडचं बिंदुसरा धरण मे महिन्याच्या अखेरीस ओव्हरफ्लो, धरणासह परिसराच्या विहंगम दृश्यांची पर्यटकांना भुरळ.